सोलापूर शहर व परिसरातून चोरट्यांनी टॅबसह तीन किमती मोबाईल लंपास केले आहेत. पहिल्या घटनेत शेळगी येथील एकलव्य अकॅडमी व भवानी पेठेतील घरातून चोरट्यांनी टॅब व दोन मोबाईल असा 30 हजारांचा मुद्देमाल लंपास केला आहे. याबाबत अमर बापू कबाडे, राहणार मुकुंदनगर, भवानी पेठ यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याच्या विरोधात जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. चोरट्यांनी एकलव्य अकॅडमी व महेश ठोंबरे यांच्या भवानी पेठ येथील घरातून टॅब व मोबाईल असा 30 हजारांचा मुद्देमाल लंपास केला. दुसऱ्या घटनेत मार्केट यार्डातील दुकान उघडून चोरट्यांनी 25 हजारांचा मोबाईल लंपास केला आहे. याबाबत ज्ञानेश्वर दत्तात्रय निरगुडे, राहणार श्रद्धा अपार्टमेंट, बाळे याने दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याच्या विरोधात जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. चोरट्यांनी ॲग्रो इंडस्ट्रीज मार्केट यार्ड या बंद दुकानाचा दरवाजा उघडून आत प्रवेश करून त्यातील 25 हजारांचा मोबाईल पळवून नेला. तिसऱ्या घटनेत तीन अज्ञात इसमांनी पत्ता विचारण्याचा बहाणा करून बोलण्यात गुंतवून 16 हजारांचा मोबाईल पळवून नेला आहे. याबाबत संदीप मल्लेश चारी, वय 56 वर्षे, राहणार श्रेयस अपार्टमेंट, होटगी रोड यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तीन अनोळखी इसमाविरुद्ध सदर बाजार पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. संदीप हा कुमठा नाका येथून जात असताना तीन अज्ञात इसमाने त्याला पत्ता विचारण्याचा बहाणा करून त्याच्या खिशातील 16 हजारांचा मोबाईल पळवून नेला. अधिक तपास पोलीस नाईक फुटाणे हे करीत आहे.